नाही तर जवळजवळ महाराष्ट्र परराज्यातनं लोक इथे येतात आणि आपल्या श्रद्धेची ओढ असणारी जी जत्रा असते ना ती
मी तर सगळे असतच, हे असत सगळे, परत लकी मंदार म्हणजे असे सगळे असतच सगळे, गौरी वगैरे सगळे.
अजून थकूचा ना पण
अजून असा आज तीन वाजेपर्यंत असं
आणि ऑनलाईन पण अवेलेबल असा.
देवांचा गड देवगड,
देवांचा गड
आपण लोकांसमोर घेऊन येत असतो, पण आज एक वेगळी संधी मिळालेली आहे, ती म्हणजे सिंधुदुर्ग पोलिसांबरोबर एक काम करण्याची संधी मिळाली.
असं काय फरक तर वाटत नाही, पण मजा येते जत्रेत यायला, फॅमिलीसोबत यायला मजा येते. मित्रांनी पण विचारलेलं, पण ठीक आहे, फॅमिलीसोबत मजा करतो.
सकाळी दर्शन करून गेले आणि आता परत रात्रीची मजा घेऊन गेले.
रात्रीचे दर्शन झालेलं म्हणजे
की प्रसाद असतो तो हवेत फेकला जायचा, त्याच्यानंतर आपण तो कॅच करून तो प्रसाद ग्रहण करायचा, पण आता ते राहिलेलं नाही आहे. आता प्रत्येक ग्रामस्थाच्या अंगणे कुटुंबियांच्या घरामध्ये प्रत्येक भाविकास आणि जत्रेत येणाऱ्या प्रत्येकास प्रसाद हा महाप्रसाद.
नमस्कार, मी सहिष्णू, स्वागत आहे आपल्या YouTube चॅनल. अर्थातच आता तुम्ही मागे बघू शकता ती म्हणजे आंगणेवाडीची जत्रा आणि आत्ता आपण आंगणेवाडीची जत्रेला जाणार आहोत, जत्रा पाहणार आहोत. पण मी तसा एकटाच कसा फिरू किंवा या जत्रेबद्दल मला अधिक माहिती देणारे माझ्यासोबत आहेत Malvan ची जाण असणारे आणि महाराष्ट्राचा आवाज ऋषी देसाई. ऋषी काका, स्वागत आहे.
नमस्कार.
You are going to lead us, तू जत्रेला लीड करणार आहेस, कशी सुरुवात करतो?
Angewadi जत्रा म्हणजे महाराष्ट्रातली ज्याला आपण कोकणची दक्षिण काशी म्हणतो अशा आई भराडीची जत्रा आहे. या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे केवळ Angewadi नाही, सिंधुदुर्ग जिल्हा नाही, कोकणातले तीन जिल्हे नाही, तर जवळजवळ महाराष्ट्र परराज्यातनं लोक इथे येतात आणि आपल्या श्रद्धेची ओढ असणारी जी जत्रा असते ना ती फुलून जाते. आजची गोष्ट नाही आहे, ऐंशीच्या दशकापासून त्यावेळेपासून गर्दीचा आकडा हा जवळजवळ आठ ते दहा लाखाचा असतो. आजही तसाच आहे. आज माध्यमं बदलली, साधनं बदलली, सगळं काही प्रगत होत गेलं, पण जत्रेचा पारंपरिकपणा माझ्या मागे जर पाहिला तर एसटीचाही तसाच आहे, चालणाऱ्या माणसांचाही तसाच आहे, नवसाच्या रांगेचाही तसाच आहे, दर्शनाच्या रांगेचाही तसाच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं या जत्रेत मिळणाऱ्या बालपणाचाही तसाच आहे.
चला तर मग सुरू करूया आजचा Vlog.
Angewadi Jatra दोन हजार पंचवीस. प्रत्येक वर्षी आंगणेवाडीची उत्सुकता, आतुरता ही सगळ्यांनाच असते. कधी एकदा तारीख जाहीर होते, लोक आपली तिकीटं बुक करतात आणि आपण कधी एकदा आंगणेवाडीला जातो याची आतुरता सगळ्यांनाच असते. तशीच आतुरता मला देखील होती. यंदाच्या जत्रेत मी काही गोष्टी या पर्सनली ऑब्झर्व केल्या आणि त्याच्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ह्या ही धातूची भांडी.
ही भांडी आताच नव्हे तर पारंपरिक जत्रेनुसार ही चालत आलेली आहेत. आज जरी ऑनलाईनचा काळ असला, आपण मॉडर्नायझेशनकडे गेलेलो असलो, इतर गोष्टी आधुनिक कालानुसार वापरत असलो, तरी ह्या गोष्टींची डिमांड आजही आंगणेवाडीच्या जत्रेत तेवढीच आहे जेवढी मी लहान असल्यापासून पाहत आलेलो आहे.
कला आमची भाषा तुमची. हा बंटीचा आणि रोहितचा कोलॅबरेटेड ब्रँड आणि तुम्ही पाहूच शकता की गर्दी किती आहे आणि सगळे बघू शकता बंटी नंतर रोहित स्वतः आहे तिथे. आणि ह्या वस्त्रकला एक नुसतं नाव नाही, एक ब्रँड झालेला आहे वस्त्रकला नावाचा. Angewadi Jatra दोन हजार पंचवीस आणि या जत्रेतले दोन चेहरे म्हणजे बंटी आणि रोहित. सो बंटी, कसो प्रतिसाद कसो सध्या बघतोय मी?
हा, लोकांचा प्रेम खूप भेटता, सपोर्ट पण खूप असा सगळ्यांचो. आणि तुम्ही तर सगळे असाच, हे असत सगळे, परत लकी मंदार म्हणजे असे सगळे असतच सगळे, गौरी वगैरे सगळेच असत.
या मॉडेलच्या मागचा कारण काय? सगळे बघले तर आपले लोकल्स असत, रील स्टार्स, युट्यूबर्स.
हो, उगीच बाकी ज्यांका म्हणजे तुम्ही बघशाल काही काही चेहरे असे असत ना, ते जास्त ह्याच्यात नसतात, आपल्या माणसांका वर आणूच.
आपल्या माणसांका वर आणत टॅगलाईन. आणि कधीपासून असं आहे सर?
आम्ही काल इलो तीन वाजता, आम्ही जा सुरू केलो तीन वाजल्यापासून आता असे उभेच बसाक पण नाही भेटले.
जेवलं तू?
मग येतो मी जरासं जेवलो, जरासं पुलाव खाल्लो.
जेवलं जरासं जेवलं, पोट भरी. ओके रोहित, काय मग थकलं?
बंटी इकडे काय नाही करत.
पुरं शाप थकलं?
सकाळी तीन वाजल्यापासून काम अजून असा आज तीन वाजेपर्यंत असो अजून तरी काम.
अजून थकूचा ना पण. आणि ऑनलाईन पण अवेलेबल असा.
नक्की नक्की नक्की.
मग यंदा नवीन काय आणलं?
शिमग्याचा येईल आपला आता नवीन.
शिमग्यांचा ट्रेंडिंग आता आपला रिसेंट.
हो, ट्रेंडिंग आम्ही कोकणी आहे.
आणि सध्या सगळ्यात ट्रेंडिंग खायचो म्हणजे ज्याका जास्ती डिमांड हा.
सध्या ट्रेंडिंग एकच हा, नायसो करून टाकीन आणि हॅशटॅग कोकण आणि उठायचं आणि सुटायचं.
ओके okay, thank you, all the best.
आणि आपल्या देवगडात येतात,
देवगडला येतं बघ, देवांचं गड देव.
देवांचा गड देवगड, देवगडात येतात.
देवांचं कर देव. कधीपासून असं आहे सर?
मी म्हणजे मी म्हणताय, मी आता झाले, मी दोन दिवस झाले.
हा,
काल तर मी मुंबईतून आलो. खाली फक्त या शॉपसाठी, शॉप माझ्या भावाचा म्हणजे मित्राचा, म्हणजे भावच आहे तो माझा.
सगळे भावच असं एकमेकांचे.
हा, त्याच्यासाठी मी मुंबईवरून मी स्पेशल आलो, कारण त्याला मदतही लागते, त्या कारणासाठी मी इथे आलो. आणि आमची कुणकेश्वरची यात्रा, भराडीदेवीची यात्रा.
दर्शन घेतलंस काय?
हो, सकाळी तीन वाजता, तीन वाजल्यापासून आमची तारांबळच उडली. दर्शन घेऊन आल्यापासून आमचं हेच आहे, म्हणजे झोपलोच नाही तरी.
सगळे किती जण असतात सगळे मिळून?
आम्ही लकी दादा, मंदार आहे, परत हा एक आपला भाऊ आहे, आम्ही दहा एक जण मिळून आहोत, पण हय कोण नाही. <laughs> भाई, आम्ही सध्या तरी काकांची आम्हाला खूप मदत झाली. रोहितचे पप्पा आहेत, त्यांची आम्हाला खूप मदत झाली.
नाही, ते महत्वाचं आहे. सगळे असं एकमेकांका मनान चालला.
आम्ही आम्ही सगळ्यांना थोडी एकामेकाला जाऊ.
चला देवबारा जाऊ.
Thank you.
अजून एक गोष्ट आहे जत्रेतली, ती म्हणजे छावा पुस्तक. छावा चित्रपट हा प्रचंड चालतोय, पण छावा पुस्तकसुद्धा ह्या जत्रेत सगळ्यात जास्ती हायलाईट झालं होतं. ते मी एका बुक स्टॉलवर पाहिलं.
तर मंडळी, जेव्हा मी आलेलो तेव्हा इकडे फार काही गर्दी नव्हती, पण आता गर्दीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि गर्दीसोबतच अजून एक प्रश्न जो माझ्या मनात कायमच असतो की आज ऑनलाईन सगळं मिळतं, जी गोष्ट पाहिजे असेल ती मिळते, पण तरी देखील आज ह्या जत्रेला तुम्ही बघू शकता आपल्या ऑथेंटिक गोष्टी असतील त्याच्यासाठी आजही म्हणजे फॉर एक्झाम्पल छोटंसं की आज कॉस्मॅटिक असतील, कानातल्या गोष्टी असतील, इयरिंग्ज असतील, ह्या सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल आहेत, स्टोर्स आहेत, पण तरीसुद्धा लोक येऊन इकडून शॉपिंग करतात, स्वतःच्या हाताने निवडतात आणि ही स्पेशालिटी आहे.
ही जी गोष्ट तुम्हाला दिसते ते आमच्यासाठी एक अख्खच्या अख्खं ट्रॅम्पोलिन पार्क होतं. मी दहा वर्षाचं होईपर्यंत याच्यावर बसायला घाबरायचो, कारण वरती जे तीन तोंड दिसतात त्यांना बघून मी घाबरायचो. पण जेव्हा मी ह्याच्यावर बसलो, ह्याच्यावर खेळलो, तेव्हा अक्षरशः एक वेगळाच एक्सपिरियन्स यायचा. आज किती मला वाटलं तरी मी या गोष्टीवर बसू शकत नाही, पण ह्याही गोष्ट पाहून मला माझं लहानपण आठवलं, लहानपण जगलो. जत्रा आणि जत्रेतलं खाजं हे अगदी अतूट नातं आहे. जेव्हा केव्हा एक जण जत्रेला जातो, मग ती कुठलीही जत्रा असो, तिकडून खाजं आणणं हे मॅन्डेटरी असतं, कारण तो प्रसाद मानला जातो.
माझ्या लहानपणी अक्षरशः ही गोष्ट म्हणजे माझ्यासाठी हेलिकॉप्टर कम ड्रोन होती आणि अजून पण मला ती बघताना तशीच वाटते.
प्रचंड चालल्यानंतर आत्ता आम्ही आलेलो आहोत ती म्हणजे राष्ट्रीय सेवा करायला. राष्ट्रीय सेवा करायला आलेलो आहोत ते म्हणजे भजी आणि चहा. म्हणून आता ज्या ठिकाणी अनेक स्टॉल्स आहेत तिकडच्या एका स्टॉलमध्ये आत्ता आलेलो आहोत आपण. चहा भजी खाऊ, त्यानंतर निघू पुढे. राष्ट्रीय सेवेचे मानकरी.
जेव्हा आंगणेवाडीत आपण येतो, दर्शन घेतल्यानंतर फिरल्यानंतर भूक ही लागतेच आणि लकीली आम्ही अशा ठिकाणी पोहोचलो जी आंगणेवाडीची खाऊ गल्ली होती. कारण इकडे विविध खायची दुकानं म्हणजे आईस्क्रीम असू दे, चायनीज असू देत, भेळ, पान सगळं अवेलेबल होतं आणि गर्दीसुद्धा प्रचंड होती तशीच. सो फिरता फिरता अशा ठिकाणी पोचलो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे जी गर्दी होती, तुम्ही म्हणाल की हे जे हॉटेल ओनर्स असतील किंवा जे काही विक्रेते असतील पानाचे वगैरे, हे काय प्रोफेशनल्स नव्हते. यांनी दोन दिवसासाठी हा सेटअप उभारला होता. कोण कुठल्या कंपनीत काम करत होता, कोण इतर ठिकाणी काम करत होतं, पण दोन दिवस इकडे स्टॉल्स लावले जातात आणि गर्दीसुद्धा ही तशीच असते. सो कुठेतरी एक वेगळी कन्सेप्ट, एक वेगळी मजा या आंगणेवाडीच्या जत्रेत दरवर्षी पाहायला मिळते. खाणंपिणं तर चालूच राहतं, पण त्याच्यासोबत ह्याच खाऊ गल्लीत एका दुकानाबाहेर छान शिवलिंग, शिवपिंडी ही सजवली गेली होती आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती ही पिंडी. त्यानंतर अर्थात आम्ही पोचलो सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी. लहान असताना खेळण्यांची दुकानं दिसली काय मला तर थांबायला जमायचंच नाही, काही ना काहीतरी घेऊन यायला मी लावायचोच आणि it was mandatory.
मित्रांनो, आता आपल्या सोबत आहेत अमोल भाई. अमोल भाई, फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन्स तुला, लग्नानंतर प्रथमच भेटतोय मी.
येस.
कधी येईल Angewadi, काय काय घेतलं आणि
मी सकाळी एकदा इलाय, सकाळी दर्शन करून गेलाय आणि आता परत रात्रीची मजा घेऊन गेलाय.
रात्रीचे दर्शन झालेलं म्हणजे ब्लॉग कितपत शूट झालो
हो, सकाळी गेलाय. Vlog अर्धो झालो हा सकाळचो आणि आता रात्रीची जत्रा दाखवची हा.
आणि यंदाच्या जत्रेत तुका काय स्पेशल वाटला असा?
यंदाच्या जत्रेत ते लाइटिंग जरा नवीन वाटलं माका आणि गर्दी पण जास्त वाटली माका सकाळी दरवर्षी पेक्षा.
बाकीची टीम खाया आणि सगळी.
बाकीची टीम येता, मंदार येता, तो काहीतरी हरवलो हा, त्याका शोधतोय.
ओके, चालेल चालेल, एन्जॉय कर, भेटू परत.
हो.
तर मित्रांनो, आता आपल्या सोबत दर्शन आहे. Darshan, first of all welcome to my channel आणि congratulations.
Thank you.
I think million झाल्यानंतर पहिल्यांदा आपला व्हिडिओ होतोय.
होय,
सो जत्रा कशी आहे
एकदम मस्त आहे. <laughs> गर्दी आहे.
आणि आणि काय नाविन्य आहे की I know की you are quite busy सध्या तुझे YouTube इव्हेंट्स आणि जत्रेबद्दल काय सांगशील आणि काय आठवतं लहानपणी यायचा, आता आता सेलिब्रिटी आहेस,
हम्म. अरे नाही नाही, असा काय फरक तर वाटत नाही, पण मजा येते जत्रेत यायला. फॅमिली सोबत यायला मजा येते. मित्रांनी पण विचारलेलं, पण ठीक आहे, फॅमिली सोबत मजा करतोय आता.
सध्या नवीन काय चाललंय?
सध्या नवीन नवीन असं काही नाही, नवीन करायचा प्लॅन आहे सध्या तरी. आता जे चाललंय तेच करतोय, व्हिडिओज बनवतोय.
How's martial arts?
एकदम मस्त, तेच सगळ्यात मस्त चाललंय.
Enjoy enjoy, all the best.
Yes.
ज्याला जत्रेत मी शोधत होतो तो म्हणजे लकी दादा. लकी दादा, first of all how's the josh?
Hi sir.
आज आज तू एक ड्युअल ड्युटी करतोयस, लाईक काय सांगशील about that duty first of all?
<laughs> नक्कीच. अ, सर्वप्रथम अ, नेहमी आपण YouTube च्या माध्यमातून व्हिडिओ बनवत असतो, चांगले चांगले ड्रोन फुटेज लोकांपर्यंत पोहोचवत असतो. ड्रोनचा चांगला वापर करून आपलं सुंदर कोकण आपण लोकांसमोर घेऊन येत असतो. पण आज एक वेगळी संधी मिळालेली आहे, ती म्हणजे सिंधुदुर्ग पोलिसांबरोबर अ, एक काम करण्याची संधी मिळालेली आहे, त्यांना सहकार्य करण्याची संधी मिळालेली आहे. आपल्याकडे जी गर्दी आहे ती गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा कुठेही निगेटिव्ह कुठलीही घटना घडू नये यासाठी त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आपण ड्रोनच्या साहाय्याने सगळीकडे नियंत्रण ठेवतोय आणि ते डो ड्रोन ऑपरेटिंगचं काम आपण करतोय.
किल्ले फेरणोत्सव समितीचे अध्यक्ष गुरुनाथ राणे यांचा पुष्पगुच्छ देऊन आणि श्रमांकन करून त्यांचं स्वागत करतील.
तर ही एक चांगली संधी मिळालेली आहे असं मी म्हणतो आणि खूप छान मजा येते काम करायला.
अजून एक प्रश्न, मी कायम शिकतो ही गोष्ट तुझ्याकडून, पण इकॉनॉमी रेझिंग बद्दल काय सांगशील?
नक्कीच मी नेहमी सांगत असतो की कुठलाही देव हा तुम्हाला तथास्तु म्हणून अ, तुमची बरकत होत नाही किंवा तुमची वृद्धी होत नाही. तर अ, असे जर देवीचे उत्सव झाले, देवांचे उत्सव आपण मोठ्या थाटामाटाने केले तर बहुसंख्य लोक या ठिकाणी येतात.
किल्ले फेरणोत्सव समितीचे किल्ले फेरणोत्सव समितीचे अध्यक्ष श्री गुरुनाथ राणे यांचं भारतीय जनता पार्टीतर्फे सहर्ष स्वागत.
या ठिकाणी आजूबाजूचा परिसर बघितला तर खेळण्याची दुकानं असतील, हॉटेल्स असतील, खाज्याची दुकानं असतील.
माननीय प्रभाकरजी सावंत आणि अतुलजी कासेकर यांचं हे स्वागत करत आहेत.
इवन मी अ, माझ्या YouTube चॅनलच्या माध्यमातून जे ज्या जेवढ्या लोकांचे व्हिडिओ बनवले त्याच्यातले जवळजवळ फोर्टी पर्सेंट लोकांनी स्वतःचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. तर अशा लोकांना एक व्यवसाय करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होते आणि त्याच्यामधनं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक इकॉनॉमी डेव्हलप होते.
अजून एक म्हणजे सध्या मी असं ऐकलंय की तू मॉडेल म्हणून पण वर्कआउट करतोयस, तुझे पोस्टर्स लागले आहेत वस्त्रकलाच्या बाहेर.
<laughs> नाही, नक्कीच आपल्या मित्राचा स्वतःचा ब्रँड आहे वस्त्रकला म्हणून आणि त्यांनी शॉप चालू केलेलं आहे. तर अ, त्या लोकांना प्रमोट करण्याचं पण कारण हेच आहे की ती जी लोकं आहेत ती अ, नोकरी व्यवसायासाठी मुंबईसारख्या शहरामध्ये न धावता आज अ, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये थांबून, आपल्या Malvan ता- तालुक्यात थांबून एक व्यवसाय करत आहेत आणि नक्कीच त्या व्यवसायाला कुठेतरी एक चालना मिळण्यासाठी, कुठेतरी सहकार्य मिळण्यासाठी आज आपण अ, एक ब्रँड म्हणून त्यांचा फोटो दिलाय. अ, माझी एवढीच आशा अपेक्षा आहे की आपले फोटो बघून ॲटलिस्ट दहा जरी गिऱ्हाईक तिकडे आले तर नक्कीच काहीतरी हातभार लागेल.
दर्शन घेतलंस देवीचं?
अ, अजूनपर्यंत तरी नाही. काल रात्री आम्ही देवीचं दर्शन घेऊन आलो. आज अ, मुखदर्शन झालेलं आहे आणि मग अ, थोडी गर्दी ओसरली की नक्कीच दर्शन घेऊन येऊ.
Thank you so much. देव बरे करो.
Thank you. देव बरे करो.
पूर्ण जत्रेत दोन तास जत्रेत देवीचं दर्शन बंद असतं आणि या दोन तासात देवीला नैवेद्य दाखवला जातो. ताटं लावणं ह्या प्रकाराला म्हटलं जातं. अगदी मौनपणे देवीला नैवेद्य दाखवला जातो.
मित्रांनो, आता आपल्यासोबत हनू काका आहेत. हनू काका, सगळ्यात प्रथम तुझं चॅनलवर स्वागत आहे. गेले कित्येक दिवस पूर्वतयारीचे व्लॉग्स तू करतोयस आणि त्याला भरभरून प्रतिसाद मिळतोय. एक व्लॉगर म्हणून तुझा एक्सपीरियंस कसा होता?
छान होता अनुभव गेल्या वर्षीपासून आणि Angewadi येथील भराडी देवीच्या भाविकांचा भरघोस असा पर प्रतिसाद आहे. तर मी जेव्हा पूर्वतयारी यंदाचा जो व्हिडिओ केला त्याला चोवीस तास होण्याआधीच दहा हजारचा जो पहिला टप्पा असतो, एक युट्यूबरला अपेक्षित असतो की पहिला टप्पा आपला दहा हजारचा एका दिवसाच्या आत कंप्लीट व्हावा, तो माझा पार झालेला आहे भराडी आईची कृपा. आणि त्याच्यानंतर असंख्य असे जे Angewadi भराडी देवीचे जे भाविक आहेत त्यांच्यामुळे हे घडलेलं आहे. तर त्यांना मी त्यांचं त्रिवार अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
अजून एक प्रश्न की मी बघितलं मगाशी तू शूट करतो, आजच्या शूटचं काय स्पेशालिटी होती, काय असं कॅप्चर केलंस महत्वाची गोष्ट?
हा, आजच्या शूटमध्ये म्हणजे कसं माहित आहे की आज जत्रा तर इथे शेकड्यांनी युट्यूबर मीडियावाले असतात, तर त्यामुळे ते जत्रा आपापल्या अँगलने दाखवत असतात. तर एवढ्या गर्दीत फिरण्यापेक्षा लोकांना काय पाहायला आवडतं, तर यांची एक Angewadi ग्रामस्थांची आणि आंगणे कुटुंबियाची अशी एक परंपरा आहे. ती कोणती आहे की मूकपणे येथील ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्या डोक्यावर नैवेद्याचं ताट ठेवून ते देवीला अर्पण करतात.
तर मग आजचा एकंदरीत दिवस कसा होता? कंप्लीट एक ब्लॉगर आहे आहेस त्यामुळे कसं तू मॅनेज केलंस, आजच्या पूर्ण दिवसाची आखणी कशी होती?
हा, आज जरा आराम केला, कारण मला माहिती होतं माझा आंगणेवाडीचा जो एक उपवास असतो, माझी देवीवर खूप श्रद्धा आहे, त्याच्यामुळे माझा एक लहानपण ज्यावेळी मला आई घेऊन यायची, त्याच्यानंतर आई उपवास धर, त्याच्यानंतर मी सुरुवात केली, तर त्याच्यामुळे माझा कडक असा उपवास असतो. येथील पहिल्यांदा जी प्रसाद असतो तो हवेत फेकला जायचा, त्याच्यानंतर आपण तो कॅच करून तो प्रसाद ग्रहण करायचा, पण आता ते राहिलेलं नाहीये. आता प्रत्येक ग्रामस्थाच्या आंगणे कुटुंबियांच्या घरामध्ये प्रत्येक भाविकास आणि जत्रेत येणाऱ्या प्रत्येकास प्रसाद हा महाप्रसाद दिला जातो ते त्या ठिकाणी. तर त्यामुळे आज मी त्या दृष्टीने आणि हा प्रसादाची जी जुनी परंपरा दाखवण्यासाठी आलेलो आहे.
धन्यवाद अनु काका, देव बरे करो. आंगणेवाडीची जत्रा, आंगणेवाडीची जत्रा म्हणजे एक अशी तारीख की आपले सगळे मित्र आपल्या आजूबाजूचे जे बाहेर कामाला असतात, पण एकमेव अशी तारीख असते की या तारखेला हमखास तुम्ही भेटता त्यांना, तुमचं बालपण रि रिवाईव्ह करता. प्रत्येक तारीख ही पुढे नेत असते, मोठं बनवत असते, पण ही एक तारीख असते जी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या बालपणात घेऊन जाते आणि अशी म्हणजे आंगणेवाडीची जत्रा. Angewadi जत्रा जी प्रत्येक मुलाला आपलं बालपण आठवून देते, तशीच ही आंगणेवाडीची जत्रा. सगळं काही बदलत असतं, सगळं काही अपडेट होत असतं, पण अपडेट होत नाही, बदलत नाही ती म्हणजे श्रद्धा, कारण ती अनफिल्टर्ड असते. इकडचे भाविक कारण ते श्रद्धाळू असतात आणि श्रद्धा कधीच फिल्टरवाली नसते. त्यामुळे पुन्हा एकदा भेटू अशाच एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सायनिंग ऑफ, टेक केअर, देव बरे करो.